शिक्षक भरती 2022 या संदर्भात नुकतंच विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भातले लिस्ट पब्लिश झाली आणि आता लगेच प्रत्येक जिल्हानिहाय आता DVसाठीचे शेड्यूल येत आहे. आता जसं सांगितलं आहे त्यांनी की प्रत्येक जिल्ह्यानुसार जी जी ZP असेल, मनपा असेल, नपा असेल किंवा तत्सम खाजगी संस्था असतील तर त्यांच्या वेबसाईटवरनं तुम्हाला सगळ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. जसं की आत्ताच आपल्यासमोर रायगड जिल्हा परिषदची म्हणजे जी प्रायमरी स्कूल आहे 1 ते 5 साठी त्यांचं DVसाठीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. सो या नोटिफिकेशनला सांगायचा उद्देश हा आहे की इतर जिल्ह्यांसुद्धा नोटिफिकेशन पब्लिश होत आहे, आउट होत आहे. सो लक्ष ठेवा, त्यानुसार तुम्हाला हजर राहायचं आहे. आता रायगडचं एक उदाहरणासाठी मी तुम्हाला नोटीस एक्सप्लेन करून देतो, त्यानुसार तुम्ही समजून घ्या की इतर जिल्ह्यांचे नोटीस याप्रमाणे तुम्हाला येणार आहे. आता रायगड ZPवरती मी जर गेलो तर तिथे तुम्हाला मी डाउनलोड करायला ही भरती प्रक्रियेमध्ये गेला तर डाउनलोड ऑप्शन येतो, तिथेही ऑप्शन दिला आहे. 27 तारखेला पब्लिश झालेली ही रायगड जिल्हा परिषद अलिबाग शिक्षण विभाग प्राथमिक यांचं हे नोटिफिकेशन आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, प्रसिद्धीपत्रक जे आलेलं आहे त्यामध्ये पहिले सांगितलेलं आहे की पात्र उमेदवारांचं बघा, पात्र उमेदवारांची यादी तुम्हाला जी आहे ती इथे पण दिलेली आहे, म्हणजे या लिस्टमध्ये सगळ्यात शेवटी पण दिलेली आहे किंवा पोर्टलला पण आलेली आहे. पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करून संबंधित उमेदवारांना पदस्थापना देण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत DVच्या त्यांना आदेश आलेले आहेत. सो आदेशानुसार 4 मार्चपासून ते 6 मार्चपर्यंत रायगडचे DVचं पूर्ण काम होणार आहे. त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे, टिपणीस सभागृह शिवतीर्थ, तिसरा मजला, रायगड जिल्हा परिषद इमारत, जिल्हा रुग्णालय समोर, अलिबाग, जिल्हा रायगड, Maharashtra 402201 या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. म्हणजे 4, 5 आणि 6 ह्या 3 दिवसामध्ये प्राथमिकचे म्हणजे ZPचे तुमचे DV complete होणार आहे. 3 दिवसात होणार आहे. त्यानंतर लगेच तुमची लिस्ट पण फायनल होऊन तुम्हाला नियुक्ती पण लवकरच मिळणार आहे. सो मूळ कागदपत्रासह तुम्हाला इथे हजर राहायचं आहे. हा एक मुद्दा लक्षात घ्या. शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची ही नावाने हे लिस्ट आली. यात त्यांनी काय काय दिले, यामध्ये सोबत वेळापत्रक पण दिले, कागदपत्रांची चेकलिस्ट दिली आहे, सर्वसाधारण गुणवत्ता यादी सुद्धा दिली आहे, Marathi आणि उर्दू माध्यमाची दिलेली आहे. बरोबर. वेळापत्रक काय सांगते मग, सर्वसाधारण गुणवत्ता यादी क्रमांक सांगितलं बघा, 4 तारीख, 5 तारीख आणि 6 तारीख ह्या 3 दिवसात तुम्हाला Marathi माध्यम 1 ते 275 क्रमांक, Marathi माध्यम 276 ते 550 क्रमांक, Marathi माध्यम 551 ते 671 क्रमांक, आता हे 673 असायला पाहिजे, दोन मुलांच्या नावाच्या दिले नाही पण 73 पर्यंत असायला हवं, आणि उर्दू 1 ते 48. यानुसार त्या त्या डेटला, यांनी ह्या डेटला, यांनी ह्या डेटला जवळपास 275 विद्यार्थी ॲट ए टाइम त्यांनी बोलवलेले आहे. सो त्या विद्यार्थ्यांनी तिथे जायचं आहे हे लक्षात घ्या. आता जाताना हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्हाला मूळ कागदपत्रांसह काय एक संच झेरॉक्स आणि एक पासपोर्ट साईज फोटो बरोबर ठेवायचा आहे, हे ठेवायचं. प्लस आता मूळ कागदपत्रे कोणती कोणती त्याची चेकलिस्ट त्यांनी लगेच खाली दिलेली आहे. काय सांगितलंय बघा, पहिले तर सांगितलंय पवित्र प्रणाली अंतर्गत नोंदणी केल्या स्वप्रमाणपत्राची प्रत तुम्हाला घेऊन जायची. आत्ता तुम्ही लॉग इन करा, तुम्हाला प्रिंटआउट मिळते, डाउनलोड करा आणि प्रिंटआउट घ्या. शैक्षणिक अर्हतेबाबत काय सांगितलंय, 10वीचं गुणपत्रक बघा, 10वीचं गुणपत्रक हे मार्कशीट लागणार तुम्हाला, 10वीचं प्रमाणपत्र पण लागणार तुम्हाला, 12वीचं मार्कशीट, मार्क प्रमाणपत्र, पदवीचं असेल तसं असं ज्याला लागू आहे त्यांनी समजून घ्या. पदवीचं प्रमाणपत्र आहे, पदवीचं गुणपत्रक आहे, पदव्युत्तर पदवीचं परीक्षा गुणपत्रक आहे, प्रमाणपत्र आहे. व्यावसायिक अर्हतेमध्ये काय काय सांगितलं आणि हे सगळ्यांचं बघा, ह्या सगळ्यांच्या कंसात काय टाकलंय, 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचेच हे डॉक्युमेंट लागणार आहे. तो मुद्दा नीट लक्षात घ्या. आणि पदवी परीक्षा जर असेल तुमची तर 50% गुणांसह तुमचं उत्तीर्ण असणं गरजेचं हे कंसात त्यांनी टाकले ते पण नीट लक्षात घ्या. आता व्यावसायिक अर्हता म्हणजे काय, तुमची D.Ed असेल किंवा B.Ed असेल तर त्याचं 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचीच लागणार आहे. इथे सगळ्यांना कंसात, इथे पण कंसात आहे बघा, म्हणजेच तुमचं D.Ed असेल, D.Ed B.Ed असेल, जे काय प्रमाणपत्र व्यावसायिकमध्ये ते लागणार तुम्हाला. MSID प्रमाणपत्र असेल तर घेऊन जा, तुम्हाला 6 अशी 2 वर्ष सूट मिळणार आहे, असेल तर घेऊनच जा. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 TET असेल तर ते लागेल, TET केंद्रीय असेल ती चालते, म्हणजे CTET आणि TETचे पेपर जसे पास असेल तुम्ही ते, आणि टेटचं गुणपत्रक यादी, ॲटलिस्ट गुणपत्रक किंवा यादी तुम्हाला बरोबर घेऊन जायची आहे. नंतर इतर आवश्यक कागदपत्रांची लिस्ट पण त्यांनी दिली आहे. जातीचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, जात कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, लागू असेल तर घेऊन जा. ST यांना मात्र ST schedule ट्राईबला अनिवार्य केलं, त्यांना घेऊन जायचं, STला घेऊन जायचं आहे, बाकीच्यासाठी गरजेचं नाही. नॉन क्रिमिनल SC ST बघून सगळ्यांना लागणार आहे. ओपन आणि EWSला पण लागत नाही, त्यांनी गरज नाही घेऊन जायची. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते पण लागणार आहे. फॉर्मॅट आहे तो बघा, नसेल भेटला तर मला सांगा, तुम्हाला पाठवतो. हा फॉर्मॅट पण बरोबर ठेवा, याच्यावरती प्रॉपर तुम्हाला सगळी माहिती भरायची, सेल्फ अटेस्टेड करून घेऊन जायची आहे. ओरिजिनल प्रिंटआउट घ्या, एक झेरॉक्स काढून घेऊन जा. शाळा सोडल्याचा दाखला असेल तर LC घेऊन जा तुम्ही, तो लागेल, कोणताही चालतंय. शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचा बर्थ सर्टिफिकेट पण चालतं, किंवा जन्म प्रमाणपत्रासाठी शालांत प्रमाणपत्र म्हणजे 10वीचं प्रमाणपत्र पण चालणार आहे. वय तुमचं 16/10/2023चं वय काउंट करायचं आहे. 16/10/2023 रोजी, 16/10/2023 रोजी तुमचं वय ओपनसाठी 40 आणि कॅटेगरीला 45 भरलं पाहिजे किंवा त्याच्या आत असेल तर चालेल. त्यानंतर डोमिसाईल लागेल तुम्हाला आणि सीमा भागात राहणाऱ्या 865 गावांसाठी रहिवासी दाखला लागेल. Aadhaar card, passport, PAN card, driving licence यापैकी कोणतं एक घेऊन जायचं आहे. याच्यामध्ये फक्त तुमचं नाव जे आहे ते व्हेरीफाय झालं पाहिजे, फोटो ID आहे. अपंगत्व असेल तर 40% SADM किंवा स्वावलंबनचं सर्टिफिकेट लागणार आहे. माजी सैनिकांचा दाखला लागेल. खेळाडूंसाठीचं तुम्ही पडताळणी अहवाल असेल तो चालेल किंवा पोच पावती ती पण चालेल तुम्हाला. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, आत्महत्याग्रस्त शेतकरी, जनगणना अधिकारी, त्यांचे कर्मचारी, अंशकालीन कर्मचारी, विवाहानंतर नावात बदल असेल तर त्या संदर्भात राजपत्र, नावात स्पेलिंग मिस्टेक असेल त्या संदर्भातलं ॲफिडेव्हिट, हमीपत्र सादर केले दस्तऐवज वैध दस्तऐवज, हमीपत्र. हमीपत्र सिंपल आहे, नाही भेटलं तर मला सांग, मी पाठवून देईल तुम्हाला. किंवा याच्यात असेल तर ठीक आहे, नसेल तर मी तुम्हाला ते पण पाठवतो. हमीपत्र म्हणजे काय, दिलेले सगळे डॉक्युमेंट्स माझे बरोबर आहेत, तर काही चुका नाही, जर असेल तर त्यासाठी मी स्वतःची जबाबदारी घेतो, असं एक हमीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. आता खाली लिस्ट दिली बघा, ह्या लिस्टमध्ये जसं तुम्हाला पवित्र पोर्टलवर तुम्ही बघितलं तीच लिस्ट त्यांनी टाकली बघा इथे, तरी पण ही बघून घ्या, त्यांनी कट ऑफ टाकलाय, कट ऑफचे डिटेल्स टाकले. आता इथे मी जात नाही कट ऑफच्या डिटेल्समध्ये, नंतर तुम्हाला डायरेक्ट लिस्ट आहे, मुलांची नावं आहे तिथे घेऊन जा तुम्हाला. बघा हे 1 ते 275 पर्यंत बघा इथे दिलंय तुम्हाला. प्रायमरी रायगड मीडियम दिलंय, Marathi आणि प्रायमरीचे ऑल पोस्ट बघा एक नंबरपासून रुपाली शिंदे 1 नंबरला आहेत. मग यांना जायचं कधी आहे 4 तारखेला. हे त्यांचं डिटेल्स जसं पोर्टलला आले तसंच इथे आलेलं आहे, म्हणजे 1 तारखेपासून 1 पासून ते अनुक्रमांक, हे अनुक्रमांक 275 पर्यंत हे जायचे 4 तारखेला. नंतर 275 550 जायचे 5 तारखेला आणि 500 50 551 पासून जवळपास 673 आणि प्लस 1 ते 48 उर्दू यांना जायचं आहे 6 तारखेला. सगळी लिस्ट तुम्ही बघू शकता, ही सगळी लिस्ट तीच आहे बघा. 51 नंबर, 52 नंबर, मी डायरेक्ट खाली घेऊन येतो तुम्हाला. इथे हा नंबर जर बघितला तर हा नंबर तुम्हाला समोर येतोय 673 पर्यंत बघा. 673 शांतीराम कोंडीबा ढोले यांचा शेवटचा नंबर आहे. इथून पुढे चालू होतं ती उर्दू मीडियम, ही उर्दू मीडियम आहे. उर्दू मीडियमचे 1 ते 48 नंबर आहे बघा. इथून सुरुवात होते 1 नंबरला, 1 नंबरला सुरुवात इथून होते 48, 1 ते 48 आहे. ॲप्लिकेंट नेम बघा इथून आहे सायली अनिल राऊत. इथपासून तुम्ही जर गेला तर 48 नंबरपर्यंत तुम्हाला जायचं आहे. शेवटचा 48 नंबरचा विद्यार्थी इथे जाणार आहे. हा बघा 48 नंबर. हा, अशा पद्धतीने हे टोटल आलेले प्रत्येक जिल्ह्याचा असंच येणार आहे. सो प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करत राहा. ZP असेल, मनपा असेल, नपा असेल किंवा खाजगी संस्था असेल तर जाऊन चेक करत राहा. शेड्यूल आल्यानंतर प्रॉपर बघा. जर नाही मिळालं तर आमच्या टीमला सांगा, खाली नंबर पण दिलेला आहे किंवा आपल्या Telegram चॅनलला सगळे डिटेल्स आम्ही टाकत असतो, तिथे जाऊन चेक करा. किंवा माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला मी मदत नक्की करतो. पण फार मोठ्या प्रमाणात मेसेज आणि कॉल आहे, सगळ्यांचं उत्तर देणं शक्य होत नाही, मला माफ करा. पण ज्यांना ज्यांना शक्य त्यांना मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. सो ऑल the best. तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल काही शंका असेल तर नक्की कळवा, आमच्या टीमला कळवा, आम्हाला कळवा, नक्की तुम्हाला आमची टीम मदत करेल, कुठे काय लागतं हे सांगेल नक्कीच. सो तुर्तास मी इथे थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.